नमस्कार, सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत, बट हा गाजरचा हलवा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. गाजर न किसता आपण हा गाजराचा हलवा या पद्धतीने बनवणार आहोत. आणि बऱ्याच जणांना गाजर किसायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो आणि खरंच तो कंटाळवाणं काम आहे. तर आपण आजची ही रेसिपी फार अप्रतिम आहे, बघा नक्कीच तुम्हालासुद्धा उपयोगी पडेल. हे मी गाजर कट करून घेतलेले आहेत, त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून वरची जी साल आहे ती आपण काढून घेतलेली आहे कटरने. आणि हे डेटाच्या साईडचं जे भाग आहे तो जर जास्त जून असेल तर तुम्ही त्याचा मधला भाग काढून टाकू शकता या पद्धतीने. आणि ह्याचे मी असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. पीस तुम्ही केवढ्याही साईजचे करू शकता. गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवून दिलेला आहे. दोन चम्मच मी घी घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जर गाजरचा हलवा बनवत असाल तर तुम्ही घीच यूज करा. आणि घी छान गरम झाल्यानंतर आपण हे जे गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत हे पीस आपण सर्व ह्या घीमध्ये ॲड केलेले आहेत. आता हे तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचे आहेत. हा गाजरचा हलवा बनवण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी पद्धत आहे आणि सोपी पद्धत आहे. तुमचा टाईमसुद्धा खूप वाचू शकतो आणि हा गाजराचा हलवा पटकन बनवू शकतो, एवढी सोपी पद्धत आहे. आपण जेव्हा गाजर किसून घेतो त्यावेळेस त्या गाजराला पाणी सुटतो आणि मग तो पाणी आठवण्यासाठी बराच वेळ किंवा तो पाणी काढून आपल्याला फेकावं लागतं. तर तसं न करता आपण या पद्धतीने हा गाजरचा हलवा बनवलात तर तुमचा वेळही वाचतो आणि गाजराचा हलवासुद्धा पटकन बनतो, जास्त मेहनत नाही घ्यावी लागत. आपण एक दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण साखर ॲड केलेली आहे. ही साखरसुद्धा आपण एक दोन मिनटं छान परतून घेऊया घीमध्ये, म्हणजे गाजराला छान घीचा आणि साखरेचा फ्लेवर येतो, त्याच्यामुळे आपण ही साखर अशा पद्धतीने ॲड केलेली आहे. आणि तुम्ही जेव्हा ही स्टेप यूज कराल त्या तेव्हा याच पद्धतीने तुम्हाला हा हलवा बनवायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण अर्ध्या ग्लासपेक्षा कमी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण आपण जेव्हा पाणी ॲड करतो तेव्हा साखरेलासुद्धा पाणी सुटतो आणि त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी हा कमी पद्धतीने ॲड करायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा कप दूध. दूध ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याचं झाकण लावून घेणार आहोत आणि दोन शिट्या करून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये जर तुम्ही म्हणाल की हे गाजर किती घेतलेले आहेत तर हे एक किलोपेक्षा एक शंभर ग्राम कमी असू शकतात. हे मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता आपण वरून शिटी लावून ह्याला दोन शिट्या करून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा कुकर पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. दोन शिट्या झाल्यानंतर आपण आता हा कुकर थंड झाला आहे आणि याच्यामध्ये आता जो गाजर आहे तो शिजलेला आहे पूर्णपणे. हा आपण मॅशरने बारीक करून घ्यायचा आहे. माफ करा, मी कॅमेरा ऑन करायला विसरून गेली. मॅशर तुम्ही कोणताही यूज करू शकता, पावभाजीसाठी जो यूज करता तो सुद्धा करू शकता, तुमच्याकडे जे असेल अवेलेबल ते. आणि ह्या पद्धतीने असा हा बारीक करून घ्यायचा आहे. खूप इझिली अगदी दोन मिनिटापेक्षा पण कमी वेळात हा मॅशरने बारीक होतो. आणि तुम्ही बघू शकता असं छान असं किसल्यासारखंच असं वाटत आहे की पूर्ण हा आपण हा किस किसून घेतलेला आहे. आणि ह्याची एक खासियत आहे, तुम्ही जर असं गाजर मॅश करून घेतलात, जो आतमध्ये पाणी आहे आणि आपण आता जो वरून दूध ॲड करणार आहोत तो पटापट आटला जातो आणि गाजराचा हलवा एकदम परफेक्ट बनतो. तर आपण आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत दूध. दूध मी अर्धा कुलंट घेतलेला आहे आणि त्याच्या आधी आपण अर्धा कप ॲड केलेला होता. आता हा दूध आपण पूर्णपणे आटवून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटांमध्ये हा दूध पूर्ण आटून गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता साईडने पूर्ण घी सुटत आहे हलव्याला. याच्यामध्ये आपण आता वेलची पावडर ॲड करूया आणि ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडत असतील ड्रायफ्रूट ते तुम्ही यूज करू शकता याच्यामध्ये, नाहीतर स्किप केले तरी काही हरकत नाही, कारण गाजराचाच हलवा एवढा अप्रतिम बनतो की कोणत्या अदर फ्रूटची काही गरजच पडत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हे गाजर बॉईल करताना ह्याच्यामध्ये दूध का ॲड केला, तर आपण या हलव्यामध्ये मावा बिलकुल पण यूज केला नाही आणि तो दूध फाटल्यामुळे तो माव्यासारखा दिसतो, त्याच्यामुळे मी तो दूध यूज केलेला आहे. त्या पद्धतीने बनवून खाण्यासाठी तयार झालेला आहे गाजराचा हलवा. अर्धा एक तास थंड करून मस्तपैकी तुम्ही गाजरचा हलवा अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता फारच कमी वेळात. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.